govinda Giridhari, नटखट श्याम मुरारी, बरेच असे नाव असलेला आणि सर्वांनाच आवडणारा बाळकृष्ण यांची कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी आहे. तर त्याविषयी आपण थोडक्यात महत्त्व, माहिती, कोणत्या वेळेला जन्माष्टमी साजरी करायची याचा मुहूर्त आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेमध्ये कोणते साहित्य हवे आहे ते देखील आपण बघणार आहोत. बाळकृष्णाचे काही प्रिय वस्तू आणि बाळकृष्णाचा आवडता नैवेद्य आणि थोडक्यात पूजा विधी बघणार आहोत. गोकुळाष्टमीच्या व्रताची सांगता आणि गोपाळ कालेविषयी थोडक्यात माहिती, हे सारं काही आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचं माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. चला तर आपण पुढील माहितीला सुरुवात करूयात. सृष्टीचे पालनकर्ता भगवान श्रीहरी यांचा आठवा अवतार श्रीकृष्ण आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. तेव्हापासून जन्माष्टमी साजरी करण्यात येते, म्हणजेच गोकुळाष्टमी देखील आपण याला म्हणतो. भारतामध्ये गोकुळाष्टमीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. बाळकृष्णाच्या जन्मामुळे अगदी उत्साहाने जन्माष्टमीच्या दिवशी दहीहंडीसारखे कार्यक्रम होतात. श्रीकृष्णांबद्दल सांगायचे झाले तर त्यांनी आपल्या भूतलावर म्हणजेच पृथ्वीवर एक साधारण मानवरूपी जन्म घेतला. मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि मध्यरात्री झाला असल्यामुळे आपण मध्यरात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायची पूजा कशी करायची ते आपण पाहूयात. अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री शुचिर्भूत व्हावे, नंतर संकल्प करावा. सर्वप्रथम विड्याच्या पानावर सुपारी ठेवून गणपतीची पूजा करावी. देवघरात छोटासा बाळकृष्ण असतोच, तो बाळकृष्ण किंवा कृष्णाची मूर्ती असेल तर ती किंवा एखादा फोटो घेऊन त्याची पूजा करावी. सर्वप्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असे स्नान घालावे. स्नान घालताना कृष्णाचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, हरे कृष्णा हरे राम किंवा वसुदेवसुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु या प्रकारच्या मंत्राचा जप करावा. बाळकृष्णाला अभिषेक झाल्यानंतर अष्टगंध लावावा. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहावीत. विष्णूला म्हणजेच श्रीकृष्णाला तुळस खूप प्रिय आहे, म्हणून तुळस अर्पण करावी. बरेच ठिकाणी या दिवशी गोकुळ तयार करण्याची देखील प्रथा आहे. गोकुळ आणि वृंदावनाचा साज करून अत्यंत सुंदर अशी प्रतिकृती तयार केली जाते.
त्यानंतर सहपरिवार बाळकृष्णाची पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य, आरती करावी. नैवेद्यामध्ये लोणी साखर, दही साखर, पंजिरी म्हणजेच सुंठवडा असावा. बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून पाळणा म्हणावा. पूजेमध्ये लागणाऱ्या कृष्णाच्या प्रिय गोष्टी काय आहेत ते आपण बघूया. दही, दूध आणि लोणी ह्या भगवान श्रीकृष्णाच्या आवडत्या गोष्टी आहेत, त्यामुळे ह्या अवश्य पूजेमध्ये असाव्या. त्यानंतर पंचामृताचा नैवेद्य करावा. त्यामध्ये मेवा, दही, दूध, तूप, गंगाजल, मध मिसळले जाते. त्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे लोणी. भगवान कृष्णांना लोणी खूप प्रिय आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाची आवडती बासुरी पूजेमध्ये नक्की असावी आणि भगवान बाळकृष्णाच्या डोक्यावर मुकुटामध्ये नेहमी मोरपीस असायचा. मोरपीस त्यांचा सगळ्यात आवडता होता, त्यामुळे तुम्ही पूजेमध्ये मोरपीस ठेवा, शुभ मानले जाते. आणि भगवान श्रीकृष्णाला तुळस खूप प्रिय आहे, म्हणून तुळस देखील नक्की अर्पण करावी. कृष्ण जन्माष्टमीचा दिवसभर उपवास करावा असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने बारा एकादशीचे पुण्य मिळते. अष्टमीच्या दिवशी रात्री पूजा झाल्यावर विष्णू सहस्त्रनाम किंवा पुरुष सूक्ताचे पठण करावे. बाळकृष्णाचे गाणे म्हणत भजन करत जागरण करावे. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला. या दिवशी व्रताची सांगता कशी करावी ते आपण पाहूयात. गोपाळकालाच्या दिवशी पंचोपचार उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी बाळकृष्णाला काल्याचा नैवेद्य अर्पण करावा. तर काल्यामध्ये पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, दही, ताक, लोणी, साखर, लिंबू, लोणचे, चण्याची भिजवलेली डाळ, फळांच्या फोडी अशा प्रकारे एकत्र करून गोपाळ काला तयार करावा. अशा प्रकारे काला भगवान कृष्णांना फार प्रिय होता. श्रीकृष्णाला हा प्रसाद अर्पण करून हा काल्याचा प्रसाद सगळ्यांना द्यावा. या प्रकारे कृष्ण जन्माष्टमी अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करावी. धन्यवाद.